हां, ठीक आहे. मराठीचा जो मी अभंग लिहिला आहे तो मी म्हणतो. मी ना गातो आणि मला कवीला ना गळा नसतो, नरडं असतं. हां, गायकांना गळा वगैरे असतो. हां, मग कधी कधी ते काढतात गळा. नाही, पेटी त्याचीच गंमत सांगतो. हे मला आता विचारतात पेटी पाहिजे का म्हणून. हां, तर एकदा एका फार मोठ्या गायिकेकडे आम्ही गेलो होतो, नाव नाही सांगत पुन्हा, तर दादरला राहतात. तर तिकडे आम्ही गेलो होतो आणि आमच्या कवितांचा कार्यक्रम आणि त्यांनी गाणं आधी ते पेटी तबला घेऊन गाणं वगैरे म्हटलं त्यांनी. आणि मग आम्हाला म्हणाले आता तुम्ही म्हणा. तर मी म्हटलं मी गातो. म्हटलं मग गा म्हणाले. मग मी सुरू केलं. दिवसाच्या भोगिल्या मी लख लख त्या चांदण्या, दिवसाच्या भोगिल्या मी लख लख त्या चांदण्या, दारी आला चंद्र ओला उभा जोगवा मागण्या. त्या मला असे म्हणाले, पेटी तबला नसताना तू सा कसा काय लावलास? ती म्हटलं आम्ही कवी सा नाही लावत, आम्ही आ लावतो, आ, म्हणून आमचा गळा आ गळा असतो. <laughs> आणि लक्षात ठेवा, गायक हे सूर घेऊन गातात, कवी हा नेहमी भाव घेऊन गातो. कुठल्या अक्षरावर दाब द्यायचा, कुठलं अक्षर सोडायचं हे कवीला जेवढं कळतं तेवढं गायकांना काही उत्तम गायक सोडले तर करावं नाही. तर ती मराठी भाषेची जी कविता आहे ती म्हणजे अभिमान गीताची जी कॅसेट आहे त्याच्यामध्ये सुरेश भट, कुसुमाग्रज आणि माझं असे तीन कवी आहेत, त्यात मी आहे, हे माझं भाग्य समजतो. आणि हे गाणं त्याच्यामध्ये आहे त्या अभिमान गीत यातलं. माझ्या मराठीचा बोल, माझ्या मराठीचा बोल, वाजे काळजात खोल माझा मराठीचा बोल, वाजे काळजात खोल, ओवीमधून पाझरे निळ्या अमृताची ओल, माझा मराठीचा बोल. नको, पगडी घातली ना कमी गडी असल्यासारखं वाटतं.
माझा मराठीचा बोल. आता मध्येच तुम्ही गायकाला जर थांबवलं असतं ना, तो एकदम रुसला असता. मला सूर सापडत नाही. आम्हाला कवींचं तसं नसतं. हां, फास्ट गाडी जरी असली तरी स्टॉपिंग ऑन ऑल स्टेशन. माझा मराठीचा बोल वाजे काळजात खोल, ओवी मधून पाझरे निळ्या अमृताची ओल, माझा मराठीचा बोल. माझी मराठी माऊली, माझी मराठी माऊली, तिची विठोबा सावली. माझी मराठी माऊली, तिची विठोबा सावली. ज्ञाना नामा तुका एका उभे कैवल्य राऊळी, माझा मराठीचा बोल. वाजे काळजात खोल, ओवी मधून पाझरे निळ्या अमृताची ओल, माझा मराठीचा बोल. माझा मराठी गुलाल, माझा मराठी गुलाल, त्याला अबिराचा वास. माझा मराठी गुलाल, त्याला अबिराचा वास. माझ्यासाठी चंद्रभागाउरी कालवते घास, माझा मराठीचा बोल. आणि शेवटचं कडवं का काय आहे? माझ्या मराठी मातीची खोलवर रुजे नाळ, माझ्या मराठी मातीची खोलवर रुजे नाळ, सळसळतो आतून माझ्या रक्तात पिंपळ, माझा मराठीचा बोल. वाजे काळजात खोल, ओवी मधून पाझरे निळ्या अमृताची ओल, माझा मराठीचा बोल.